अरे विजयराव, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. ए बघा, ऐका, तुम्ही सांगतो तुम्हाला, त्याच्यामध्ये काय गुजरातची बस आली. अरे काय कद्रूपणा, गुजरात काय देशात नाही आणि टीम काय देशाची टीम होती आपल्याला. गुजरातची हळद चालते, हळद चालते ना गुजरातची. आणि म्हणून अरे बाबा ते बघा तुम्ही नंतर, पण गुजरातची बस चालत नाही. परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्हाला अकरा कोटी जे बोलतोय नाना, तुम्ही आमच्या अजितदादा इथं बसलेले आहेत. अरे किती मोठा आपण अर्थसंकल्प बजेट केलं, अकरा कोटी फक्त त्यांचा कुठला तरी खिसा हलवला तरी अकरा कोटी निघतील. एवढे पैसे आहेत आमच्याकडे, सरकारकडे. या सर्व पैशाचं नियोजन, सर्व योजनांच्या पैशाची तरतूद आम्ही केलेली आहे आणि त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही खरं म्हणजे कसाबच्या बिर्याणीला सपोर्ट करता आणि इंडियन टीमचा अकरा कोटी दिल्यावर तुम्हाला पोटात दुखतं.